मी 600 कोटी कुठून आणली, 600 कोटी कसे निर्माण झाले माझ्याकडं? काहींनी बँकेत टाकले असते, काहींनी गाड्या घेतल्या असत्या किंवा प्लॉट वगैरे घेतले असते, जमिनी घेतल्या असत्या, बंगला घेतला असता. आणि 600 कोटी माझ्याकडे आहे तर मी काय केलं आहे? राम राम मंडळी, मी खैरे सुनील. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात पहिले सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. आणि आता तुम्ही टायटल वाचून आणि थंबनेल बघून आलेले असाल, अगदी योग्य ठिकाणी आले तुम्ही. आणि काहींना असं वाटत असेल हा काहीतरी चाटा मारतोय किंवा भापाऱ्यात येत असेल वगैरे, म्हणजे काहीतरी इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगत असेल, 600 कोटी याच्याकडे कसे काय येतील बा, असं तुमच्या मनात, तुमच्याच नाही सगळ्यांच्या मनात प्रश्न येत असेल, 600 कोटी कसे काय आले बा, याच्याकडे 600 कोटी असूनसुद्धा हा पायी पायी फिरतोय इकडं तिकडं, कसं शक्य आहे बा? 600 कोटी असल्यावर माणूस किती मजा करेल. तुमचे सगळ्यांचे जे प्रश्न आहे त्यांचे सगळ्यांचे उत्तर देणार आहे मी. आणि हे पण सांगणार आहे की मी 600 कोटी कुठून आणली, 600 कोटी कसे निर्माण झाले माझ्याकडं आणि कधी निर्माण झाले, अचानक कसं काय 600 कोटी आले, ते सगळं सांगणार आहे. पण त्याच्या आधी सांगतो मी, तुमच्याकडं जर 600 कोटी आहे, 600 कोटी तुमच्याकडं आहे तर तुम्ही काय केलं असतं? समजा 600 कोटी असते तर काहींनी बँकेत टाकले असते, काहींनी गाड्या घेतल्या असत्या, काहींनी काहीतरी घेऊन ठेवलं असतं किंवा प्लॉट वगैरे घेतले असते, जमिनी घेतल्या असत्या, बंगला घेतला असता किंवा एखाद्याला व्याजाने दिले असते. असे म्हणजे ज्याचं जसं माइंड आहे तसे त्यांनी कामं केले असते 600 कोटी. आणि 600 कोटी माझ्याकडे आहे तर मी काय केलं आहे, मी फक्त शेतात ठेवले, काहीच नाही केलं दुसरं. आणि आत्ता पण ते शेतामध्येच आहे. तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल, 600 कोटी शेतात कसं काय ठेवले त्यांनी, शेतात पेरले बा 600 कोटी, एवढं पेरायला किती वावर लागेल? 600 कोटी पेरले वगैरे पण नाही, 600 कोटी म्हणतोय मी, 600 कोटी. विषय असा आहे, तुमच्या सगळ्यांचे प्रश्न आता काहींच्या मनात खूप असंख्य प्रश्न आलेले असतील, 600 कोटी याच्याकडे आहे तरी हा जमिनीवर बसलेला आहे आणि असा वावरात इकडे तिकडे फिरतोय आणि व्हिडिओ बनवतोय, आम्हाला सांगतोय 600 कोटी, माझ्याकडे 600 कोटी आहे, ते तुम्हाला आता लाईव्ह दाखवणार आहे मी, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 600 कोटी असूनसुद्धा मी शेती करतो, छोटी शेती आपली, आणि मजा वगैरे काही करत नाही. काही आता काहींनी कशी खूप मजा केली असती 600 कोटी म्हटल्यावरती, इकडे तिकडे फिरणं, प्लॉट वगैरे मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये, म्हणजे ऐश केली असती खूप. पण ऐश वगैरे मी काहीच केले नाही. ते 600 कोटी अजून तसेच आहे, जपून ठेवलेले आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी. सगळ्यात पहिले एक सांगायचं आहे मला, आपल्याकडं कितीही पैसा आला, कारण आपण कितीही श्रीमंत झालो तर आपण आपल्या श्रीमंतीचा दुरुपयोग नाही केला पाहिजे. म्हणजे घडीभर साध्या भाषेत सांगायचं झालं तर माजलं नाही पाहिजे.
माज येऊ द्यायचा नाही कधीच, कारण गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये, असं एक जुनी म्हण आहे. आणि दिवस पलटायला वेळ लागत नाही. आज तुमच्याकडं कोटी रुपये, उद्या तुम्ही भिकारी होऊ शकता. त्यामुळे आहे ना, पहिले आपले दिवस आठवायचे, त्यानुसारच आपण वागायचं. आपले जे जुने लोक आहे, आपले आईवडील, बाबा, आजी आजोबा, त्यांनी जसे दिवस काढले त्यांचे दिवस आठवायचे. आणि मी म्हणत नाही सगळ्यांचेच हरामाचे, तुम्ही मेहनत करता, मी मेहनत करतो, मेहनतीचा पैसा असतो सगळ्यांचा. आता काहींच्या मनात असा प्रश्न आला असेल, आम्ही आमचे पैसे उडवतो, तुझं काय जातं आहे? तुम्ही उडवा, बिनधास्त उडवा, तुमच्या मेहनतीचे तुम्ही उडवा. पण आपण पैसे खर्च करतोय, उडवतोय, यामागे कोणाचाच तळतळाट नसला पाहिजे. गडीभर म्हणजे तर सांगायचं असं आहे मला, गडीभर आपण एक उदाहरण घेऊ. आपण समाजात वावरतोय, तर आपल्यामुळं कोणाला त्रास नाही झाला पाहिजे असं वागा तुम्ही. कारण इथलं इथंच फेडायचं आहे आपल्याला. आपण कितीही कोट्याधीश जरी असलो, कोटी रुपये जरी असले आपल्याकडं, तरी आपल्या कपाळाला रुपयाचा असणार शेवट. तर या गोष्टीचं जरा भान ठेवा आणि जास्त वळवळ करू नका पैशाविषयी, कारण पैसा आज आहे उद्या नाही, अशी गोष्ट आहे. तर तुम्हाला मी आता दाखवतो मी 600 कोटी कुठून आणले, कसे आणले सांगतो मी. 600 कोटी कमवण्यामागं माझी खूप मोठी मेहनत होती, खूप कष्ट घेतले मी 600 कोटी कमवण्यासाठी. ते कष्ट म्हणजे असे आहे, खूप वेळ लागला मला 600 कोटी बनवण्यासाठी. 600 कोटी बनवण्यासाठी इतका वेळ लागला मला, अतिशय मी मेहनत केली तेव्हा कुठं मला 600 कोटी बघायला भेटली. तर हलक्या दिलाचा जर असला तर त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा त्याला धक्का किंवा येडा होऊ शकतो. 600 कोटी म्हणल्यावर एवढे पाहिले तर पागल होऊन जाईल माणूस. पण असं काहीच नाही, मन स्थिर आहे माझं, त्यामुळं मला कुठल्याही वेड्याचे झटके वगैरे येत नाही. एवढे 600 कोटी बघितले तरी कधी येड्याचे झटके येऊ शकत नाही, कारण मी फ्रेश, माइंड फ्रेश आहे आणि चित्त एकदम स्थिर आहे माझं. तुम्हाला आता 600 कोटी दाखवतो, कुठून कुठून कसे कसे जमा केले ते दाखवतो मी. तर मित्रांनो, मला खूप आनंद होतो आहे, कारण 600 कोटी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. 600 कोटी, आणि तुम्ही बघितल्याच्या नंतर तुम्ही फक्त हादरून जाऊ नका किंवा अटॅक वगैरे येत असेल तुम्हाला, तुमचा हृदय जर छोटा असेल डॉक्टरजवळ चेकअप करून घ्या, कारण 600 कोटी तुम्ही बघणार आहात. तर 600 कोटी तुम्हाला दाखवतो मी.
आता मी शेतातच आहे. थोडंसं जोरात जाऊया, म्हणजे तुमचा वेळ वाया जात नाही.
हे बघा, हे काय दिसतंय तुम्हाला? एक, इकडे हे 2, 2, 3, 4, इकडं 5, 1, 6. आहे का नाही 600 कोटी? आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हे बघा, मोजून घ्या. तर मित्रांनो 600 कोटी बघून तुम्हाला पण खूप आनंद झाला असेल आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझे 600 कोटी कसे वाटले हे कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत राहील. त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, चॅनलवर रेड कलरचं बटन आहे, सबस्क्राईब नाव आहे, तर ते सबस्क्राईब बटनवर छोटासा दगड फेकून मारा, म्हणजे ते सबस्क्राईब होईल. आणि त्याच्यानंतर माझे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवरती येईल. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.